राष्ट्रीय महामार्गावरील ठिय्या आंदोलनानंतर अखेर सरकारसोबत चर्चेसाठी मुंबईत येण्याची तयारी बच्चू कडूंनी दर्शवली आहे. मात्र तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवलाय. सरकारच्या वतीनं पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांनी बच्चू कडूंशी चर्चा केली आहे. दरम्यान बच्चू कडूंचं आंदोलन जामठा येथील महामार्गावरून परसोळीच्या मैदानावर सुरूच राहणार आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं, आता जे बोलणं झालं ह्या सगळ्याच्या मध्ये आंदोलकांना भीती काय आहे का आम्ही तिकडे चर्चेला यायचं आणि तुम्ही इकडे आंदोलन मोडीत काढायचं का? चर्चेतून प्रश्न सुटून मान्य आहे, पण आम्ही तिकडे आल्यानंतर जर यांना जर हात लागला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही शांततेनं राहू. चर्चा करावंच लागेल. एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ, बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. मला 20 वर्षाचा अनुभव आहे, 350 गुन्हे दाखल आहे, 350 गुन्हे दाखल आहे. आणि महाकसम जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना, हा Bachchu Kadu मरायला सुद्धा तयार आहे. मी मरायला सुद्धा छातीवर गोळ्या घालून चालले. एकदा आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेला.
Bachchu Kadu यांनी सरकारसोबत चर्चेची तयारी दर्शवल्यानंतर आणि आंदोलनाचं स्थान जामठा येथील महामार्गावरून परसोडी येथील मैदानावर स्थलांतरित केल्याचं जाहीर केल्यानंतर आंदोलकांनी आउटर रिंग रोडवर मध्येच उभे केलेले ट्रॅक्टर आणि इतर वाहनं हटवण्यात आली आहेत. त्यामुळे अखेर 30 तासांनंतर नागपूरमधल्या आउटर रिंग रोडवरील वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळे आउटर रिंग रोडवरील बुधवारी दुपारी 4 वाजल्यापासून थांबलेले हजारो ट्रक आता हळूहळू पुढे सरकत आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिलाय. जरांगे समर्थकांचा बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नागपुरात दाखल होणार आहेत. ही अटीतटीची वेळ असून शेतकऱ्यांना सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलंय. तर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणाऱ्या बच्चू कडूंना एकनाथ खडसेंनी पाठिंबा दर्शवलाय. शेतकऱ्यांनी कडूंच्या आंदोलनाला फार मोठा प्रतिसाद दिलाय. सध्या शेतकरी अडचणीत आहेत. सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली मात्र शब्द पाळला नसल्याचंही खडसेंनी म्हटलंय. विदर्भामध्ये सध्या Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला कुणबी सेनेनंही पाठिंबा दर्शवलाय. जर सरकारनं या आंदोलनाकडे गंभीरतेनं लक्ष दिलं नाही तर राज्यव्यापी कुणबी सेना देखील या लढ्यामध्ये सक्रियपणे सहभागी होऊन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरेल असा इशारा कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी दिलाय. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करणं थांबवा, अन्यथा कुणबी समाज या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून उभा राहील असंही त्यांनी सांगितलंय.
राज्यामध्ये एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आंदोलन पेटलेलं असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊसाच्या दरावरून शेतकरी आक्रमक झालेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना त्याचबरोबर आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते ऊस कारखान्याकडे साखर कारखान्याकडे जाणारा ऊस अडवून धरतायत. राज्य सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यामधल्या साखर कारखान्यांना गळीत हंगाम सुरू करण्याची मुभा दिली असली तरी ऊसाच्या दरावर तोडगा न निघाल्यानं कारखाने सुरू करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही मोजक्या साखर कारखान्यांनी ऊसाची पहिली उचल जाहीर केली आहे. त्यामुळे जोपर्यंत ऊसाच्या दरावर तोडगा निघत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरू राहण्याची शक्यता आहे. प्रशासकीय पातळीवर याबाबत कोणतीही बैठक घेतलेली नाहीये आणि त्यामुळे साखरेचे दर वाढले असल्यानं शेतकऱ्यांना देखील दर वाढवून मिळावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यामधल्या लाखो हेक्टर जमिनीवरील पिकांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाल्यानंतर सरकारनं तातडीनं पंचनाम्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून जाहीर केलेली मदत जमा होते. मात्र या नुकसानग्रस्त भागातील बाधित शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम ही अतिशय कमी आहे. या रकमेमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान कसं भरून निघणार अशी प्रतिक्रिया शेतकरी वर्गामधून व्यक्त होते. सिन्नर तालुक्यामधल्या जायगाव येथील नितीन गीते हे शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये 2 एकर कांदा लागवड केली होती. कांद्याच्या एका एकराला त्या शेतकऱ्याला 1 लाख ते 1.25 लाख खर्च आला. मात्र नुकसान भरपाई म्हणून या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकारकडून केवळ 7,650 रुपये जमा झाल्यानं हे शेतकऱ्याकडून सरकारच्या मदतीवर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त 3, 5, 8 आणि 21 रुपयांचे धनादेशच देण्यात आलेत. बळीराजावर यंदा आसमानी संकट ओढावल्यानंतर सरकारकडून मिळालेली मदत म्हणजे आमची थट्टा असल्याची भावना शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. तर हे मिळालेले धनादेशही शेतकऱ्यांनी सरकारकडे परत केले. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बुधवारी यवतमाळ जिल्ह्यामधल्या विविध भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. ग्रामीण भागामध्ये पावसानं गंजी लावलेल्या सोयाबीन आणि कापूस पिकांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचा कापूस वेचणीला आणि सोयाबीन सोंगणीला सुरुवात झाल्यामुळे पडत असलेला पाऊस शेतकऱ्यांसाठी नुकसानीचा ठरतोय. आधीच खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं असताना पिके काढणीच्या वेळेस होत असलेल्या पावसामुळे हाती येत असलेल्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. आधीच शेतकरी अतिवृष्टीनं आर्थिक संकटामध्ये सापडला असताना आता पुन्हा पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झालाय. तिकडे बीडमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक झालेल्या या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. शहरासह ग्रामीण भागातही मुसळधार पाऊस झाला असून कापूस आणि तुरीच्या वेचणीला या पावसाचा मोठा फटका बसला.